मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महत्वाची बातमी मुंबईतून येत आहे. भारतीय जनता पार्टीचा सर्वात मोठा मास्टर स्ट्रोक. राज्याच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला पहिला ठाण्यातून मोठा दणका. मित्रांनो, नेमकं काय घडलंय महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये? आता भारतीय जनता पार्टीने कुणी पक्ष बदलले, कुणी नेते बदलले, अरे गद्दारांनो आमच्या सावलीला उभे राहण्याची अशा प्रकारच्या कमेंट्स, अशा प्रकारचे बॅनर मित्रांनो लावून शिंदे गटाला अडचणीत आणण्याची सर्वात मोठी कल्पना भारतीय जनता पार्टीच्या मुंबईतील मोठ्या नेत्यांनी केल्याची सध्या सर्वात मोठी माहिती आहे. तेव्हा भाजप प्रदेशाध्यक्ष यांच्या वाढदिवसाला नेमकं काय घडलं आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला सरकारमधून बाहेर काढण्याची हालचाली सुरू झाल्यात का, हा घेतलेला आजचा मोठा रिपोर्ट. मित्रांनो, एकीकडे नवी मुंबई ठाण्यातून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला गणेश नाईक थेट थेट आव्हान देत आहेत. अहंकाराची मस्ती मी ठाण्यातच उतरवणार असं थेट एकनाथ शिंदेंना गणेश नाईकांनी उद्देशून म्हटलं होतं. आणि इथेच मात्र सुरू झाली महाराष्ट्राच्या महायुतीतली सर्वात मोठी लढाई. देशाच्या राजकारणामध्ये भारतीय जनता पार्टी आता नवीन एकनाथ शिंदे शोधण्याच्या तयारीमध्ये आहे. एकनाथ शिंदेच्या 60 आमदारातून कोणता नवीन एकनाथ शिंदे तयार होतोय का, याची भारतीय जनता पार्टीला आता खूप मोठ्या प्रमाणात आस लागली आहे. जर तयार झाला तर त्याला आपल्या पक्षात प्रवेश देऊन त्याला उपमुख्यमंत्रीपद करता येईल का, यावरती देखील भाजपा विचार विनिमय करत असल्याची महत्त्वाची अपडेट आहे. मात्र मित्रांनो, पडद्याच्या पाठीमागे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार यांना खूप मोठ्या घडामोडी करून सत्तेच्या बाहेर हाकलण्याची तयारी भाजप करते असा एक सूर सध्या तयार झाला आहे. नेमकं काय घडलंय बघूया पुढच्या 2 मिनिटांमध्ये. गद्दारांनो आमच्या सावलीच्या जवळ उभे राहण्याची अवकात आपली नाही, अशा स्वरूपाच्या या संदेशामुळे सध्या कल्याण डोंबिवलीच नव्हे तर संपूर्ण ठाणे जिल्ह्यात वेगवेगळ्या चर्चांना आता ऊत आला आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेच्या शिवसेना उद्देशून भाजपच्या मोठ्या नेत्याने हे वक्तव्य केलंय अशा चर्चा आहेत. नेमकं काय घडलंय ठाण्यामध्ये हे देखील आपण आता पूर्ण व्हिडिओ पाहणार आहोत. मित्रांनो, भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि डोंबिवलीचे आमदार रवींद्र चव्हाण यांचा वाढदिवस मध्यरात्रीपासूनच ठाणे जिल्ह्यात दणक्यात साजरा झाला.
सगळीकडे ठाणे, नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली सगळीकडेच मोठ्या स्वरूपात बॅनर लागले गेले. शुभेच्छा देणारे फलक जागोजागी दिसून येत आहेत. या निमित्ताने भाजपचे स्थानिक नेते शक्तीप्रदर्शन करताना दिसत आहेत. या दरम्यान चव्हाण यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून दिला जाणारा संदेश सध्या चर्चेत आला आहे. कुणी पक्ष बदलले, कुणी नेते बदलले, चमत्कार झाला नाही म्हणून कुणी देव बदलले. गद्दारांनो, आमच्या सावलीच्या जवळ उभे राहण्याची अवकात आपली नाही, अशा स्वरूपाच्या या संदेशामुळे सध्या कल्याण डोंबिवलीच नव्हे तर संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये या चर्चांनी सध्या खूप मोठं वळण घेतलं आहे. भारतीय जनता पार्टीला नेमकं काय म्हणायचंय, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना शिंदे गटाला ते गद्दार म्हणतायत का आणि त्यांना ही टीका टिप्पणी करतायत का, या स्वरूपाचा सध्या सगळीकडेच विचार विनिमय चालू आहे. मात्र एकीकडे सातारा सांगलीतून भाजपचे नेते खूप मोठ्या प्रमाणामध्ये शिंदे गटाला गद्दारी, गद्दार गद्दार म्हणत चिडवत आहेत, तर इकडे मात्र खूप मोठ्या वक्तव्यावरून शिंदे गटाला डिवचण्याचा प्रकार सुरू आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि रवींद्र चव्हाण यांच्यातील सलगीचे वातावरण राजकारण सुरुवातीपासूनच ठाणे जिल्ह्यात आणि विशेषतः डोंबिवली परिसरात पाहायला मिळत आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेची निवडणूक असो अथवा विधानसभा लोकसभेचा रणसंग्राम असो, इथे मात्र शिंदे आणि चव्हाण यांचं युद्ध रंगलेलं आपल्याला प्रत्येक वेळी पाहायला मिळतंय. ही निवडणूक मात्र आता एकनाथ शिंदे यांच्या विरोधात भाजपा लढवणार असल्याचं चित्र सध्या कल्याण डोंबिवली, नवी मुंबई आणि ठाणे या जिल्ह्यातून तरी सध्या तरी दिसतंय. त्यामुळे भारतीय जनता पार्टीला आता मात्र एकनाथ शिंदे यांच्या विरोधात आपले उमेदवार उभे करून तिथे सत्ता आणायची हेच एक समीकरण बाकी. परंतु त्यासाठी अगोदर भारतीय जनता पार्टीला नवीन एकनाथ शिंदे शोधावे लागतील आणि ते शोधल्यानंतर मात्र आपोआपच एकनाथ शिंदेच्या जागी नवीन नवीन मंत्री येऊन तो आपल्यासोबत येईल आणि आमदार येतील असं सध्या भाजपला वाटतंय. मित्रांनो, या राजकीय खेळीमुळे महाराष्ट्राचं राजकारण बिघडलंय आणि या राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीस यांना देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये सध्या असं झालंय की एकनाथ शिंदेंना सोबत घ्यावं की अजित पवारांना सोबत घ्यावं, नेमकं काय करावं हा प्रश्न त्यांच्या पुढे आलाय. मात्र आगामी काळामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये सुरू असलेल्या शिवसेनेच्या लढाईनंतर उद्धव ठाकरे यांच्या हाती शिवसेना पक्षाने चिन्ह गेल्यानंतर मात्र तिथून पुढे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे सरकारमध्ये हाल सुरू होतील असा एक नवीन पवित्रा काही राजकीय नेत्यांनी चालू केलं दिसतंय. त्यामुळे ठाकरेंच्या हाती पक्षचिन्ह गेलं तर एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांचे मंत्रिपद काढून घेण्यास देवेंद्र फडणवीस मोकळे रिकामे असतील असंही काही नेत्यांनी सांगितलंय. त्यामुळे सगळं सगळं अवलंबून आहे ते उद्धव ठाकरेंच्या मनावरती. उद्धव ठाकरेंच्या हातात शिवसेना पक्ष आला की त्यानंतर मात्र खूप मोठ्या घडामोडी महाराष्ट्रात राजकीय स्वरूपात घडतील. आमदारांची देखील घरवापसी उद्धव ठाकरेंकडे होईल, कारण की तशा प्रकारच्या आमदारांनी पहिल्यापासूनच बोलण्यास सुरू केले आहेत. उद्धव ठाकरेंनी मात्र या आमदारांना अजूनपर्यंत कोणत्याही प्रकारचा हिरवा कंदील जरी दाखवला नसला तरी देखील उद्धव ठाकरे ऐनवेळी निवडणुकीच्या अगोदर काही आमदारांना प्रवेश देऊ शकतात, अशी महत्वाची अपडेट सध्या आपल्यापर्यंत पोहोचते. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या मनात नेमकं काय चाललंय हे आता भाजपला देखील कळण्याचं झालंय. परंतु एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे मात्र मुंबईसह महाराष्ट्रात धाबे दणाणले आहेत. कारण की निकाल जर लागला तर आपल्याकडे एकही आमदार राहणार नाही, पक्षही राहणार नाही. सगळं जर गेलं तर आपण सगळ्या मेहनतीवरती पाणी फिरल्याचं असं होईल, असं सध्या एकनाथ शिंदेच्या शिवसैनिकांना वाटतंय. त्यामुळे सुप्रीम कोर्टाच्या निकालाकडे सध्या महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलंय. हा निकाल लवकरात लवकर लागून पुन्हा आपल्या हाती शिवसेना राहावी असं शिंदेच्या शिवसेनेला वाटतंय. तर इकडे उद्धव ठाकरेंना असं वाटतंय की सगळं पक्ष आणि चिन्ह आपल्या ताब्यात आल्यानंतर महाराष्ट्र काबीज करण्याची हिंमत आमच्यामध्ये आहे, असं उद्धव ठाकरेंनी थेट ठणकावून भाजपला आणि एकनाथ शिंदे यांना सांगितलंय. उद्धव ठाकरे निडर आहेत, घाबरणारे नाहीत. त्यामुळे आगामी काळामध्ये शिंदे विरोधात उद्धव ठाकरेंची शिवसेना प्रचंड आक्रमकपणे महाराष्ट्रामध्ये वागेल हे देखील चिन्ह सध्या निर्माण झाले आहेत. भाजप मात्र बग्याची भूमिका घेते. भाजपला नवीन शिंदेगटाचे काही आमदार आपल्याकडे घेऊन स्वबळावरती सत्ता स्थापन करण्याची हौस सुरू झाली आहे आणि हे सगळं हळूहळू महाराष्ट्राच्या राजकारणात घडायला सुरुवात झाली. मित्रांनो, सगळ्या घडामोडी घडतायत, महाराष्ट्राचं राजकारण पुढे जात आहे. मात्र पुढे सुप्रीम कोर्टातून राहुल नार्वेकर यांच्यासह निवडणूक आयोगावरती कोणती कारवाई होणार, या दोघांवरती निवडणूक आयोग कारवाई करणार का, याकडे देखील आपलं लक्ष वेधावं लागतंय. कारण की यांनी दोघांनीही दिलेले निकाल महाराष्ट्राच्या बाबतीत, राजकारणाच्या बाबतीत योग्य असे नव्हते, सध्या असं सगळेच नेते म्हणू लागलेत. त्यामुळे राहुल नार्वेकर यांच्यासह सुप्रीम निवडणूक आयोग यांना जर हादरा बसला तर मात्र सगळीकडे प्रश्नचिन्ह निर्माण होईल. त्यामुळे आगामी काळात महाराष्ट्राचं राजकारण सुप्रीम कोर्टाच्या निर्णयावरती प्रचंडपणे अवलंबून राहील. तिथूनच राज्याच्या राजकारणाची सूत्र देखील हलतील अशी चर्चा निर्माण झाली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंची शिवसेना आगामी काळामध्ये महाराष्ट्राचं नेतृत्व करण्यास सक्षम राहील असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. त्यामुळे नेमका मुख्यमंत्री कोण होणार याकडे जरी त्यांनी लक्ष वेधलं नसलं तर देखील राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या युतीमुळे महाराष्ट्रामध्ये नवीन राजकीय समीकरण तयार होऊ लागले असंही सध्या दिसतंय. आगामी काळात नेमकं महाराष्ट्रात काय होईल ते आपण पाहूच. सध्या मात्र उद्धव ठाकरेंनी भाजपची, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या आमदारांची हवा टाईट करून राज्याच्या राजकारणात नवीन राजकीय स्थिती निर्माण केली हे मात्र तेवढं सत्य आहे. मित्रांनो, आपणास काय वाटतंय? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. उद्धव ठाकरे एकनाथ शिंदेंना, अजित पवारांना सत्तेच्या बाहेर ढकलतील, यावरती आपल्या प्रतिक्रिया काय, नक्की नेमक्या शब्दात व्यक्त व्हा. धन्यवाद.